नवरा माझा नवसाचा पार्ट वन म्हणजे मी जसं पहिल्यांदा तुम्हाला म्हणाले की पारायणं केली आहेत या सिनेमाची आम्ही, आता टू जी सुद्धा करू पुढे. पण पहिल्या पार्ट बनवताना त्यातलं प्रत्येक कॅरेक्टर असं होतं ना की जे आजही आमच्या लक्षात आहे. सतीश तारे आपल्यात नाही आहेत, पण त्यांचं कॅरेक्टर आठवलं की आम्ही खो खो अजूनही हसतो. अं, माझ्या टीममध्ये ॲक्टिंग करूनही करणारी बरेच आहेत त्या रो कॅरेक्टरवरनं. म्हणजे आत्ता त्या पार्ट टू येतोय म्हणून काही आठवणी आम्ही जागा करतो पार्ट वनच्या, की हे असेल का ते असेल का, ही उत्सुकता आहे आम्हाला. पण पहिल्या पार्टविषयी बोलूया की त्यातलं प्रत्येक कॅरेक्टर जे होतं ना ते मला वाटतं तुमच्याच डोक्यातनं आलं असणार <laughs> आणि तुम्ही ते कसं पेरलं असणार प्रत्येकाने.
नाही नाही माझ्या डोक्यातनं ती कथा आली बेसिकली, पण ती कथा माझ्या डोक्यात आली नाईन्टीन एटी टूमध्ये, जेव्हा मी कोल्हापूरला शूटिंग करत होतो.
Nineteen eighty two.
हो, हा नवस असा असला तर काय होईल, असं माझ्या डोक्यात एटी टूला आलं आणि मग त्याच्यावर मी काम करत गेलो म डोक मनातच. पण जेव्हा ती कथा मनात आली ना की हा असा नवस असेल तर काय होईल, त्याच्या दहा सेकंदानंतर त्याचा क्लायमॅक्स माझ्या डोक्यात आला होता. गणपतीपुळ्याला न जाता, गणपतीपुळे देऊळ कसं आहे काय आहे मला फक्त ऐकून होतो मी की समुद्र किनारा आहे आणि त्या समुद्र किनाऱ्याला लागून एक देऊळ आहे गणपतीपुळ्यात, ते गणपतीपुळ्याच्या गणपतीचं.
तुम्हाला माहीत नाही. हां. हम्म. हम्म, हम्म.
तर तो क्लायमॅक्स मी तसा माझ्या डोक्यात आला आणि मी म्हटलं ठीक आहे बघूया कधी काय करायचं. मी प्रयत्न भरपूर केले, तो चित्रपट मला बनवायचा होता, पण सगळे प्रोड्युसर्स जे होते माझे ते नाही म्हणायला लागले की नको बनवूया आपण हा चित्रपट, का तर खर्चिक होईल खूप जास्त. मग ड्रॉइंग रूम कॉमेडी त्यांना पाहिजे होती जी स्वस्तात बनते, कारण सव्वीस मेन कॅरेक्टर्स
हम्म.
आणि वगैरे वगैरे, म्हणजे you know तामझाम कसा असतो तो,
होताच आणि मोठं ना.
तर तसं नको करूया.
हम्म.
चार ते सहा प्रोड्युसर्सने नाही म्हटलं मला, मग मी तो विषय सोडून दिला. मग माझे पिक्चर्स करत राहिलो, हे ते वगैरे करत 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 जेव्हा बारा वर्ष चित्रपट नाही केलं तेव्हा म्हटलं आता चित्रपट बनवूया आपण, मग काय करायचं. तर मी म्हटलं तो एक सब्जेक्ट माझ्या डोक्यात आहे अजूनपर्यंत, जो एटी टूला आला होता, त्याच्यावरती काहीच कोणी काही केलं नाही, मी काहीच काहीच नाही केलं, मग तो आपण हाताळून पाहूया का. मग मी संतोष पवारला बोलवलं, त्याच्याबरोबर ते लिहायला सुरुवात केली, हे ते करत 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 संतोषने पण काही काही कॅरेक्टर्स खूप छान त्याच्यात आणल्या.
हम्म.
जो एक नवरा, त्याच्या दोन बायका, ही कॅरेक्टर्स माझी होती.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कंडक्टर ही कॅरेक्टर माझी होती, त्याच्याबरोबर ती विजे होती ती कॅरेक्टर माझी होती.
हम्म. हम्म. मधुराणी प्रभुलकर.
हां, नंतर ती कोल्हापुरीण बाई होती, म्हातारी, पण आम्हाला ही एक आर्टिस्ट सापडली, थोडे केस असे छोटे होते आणि हे ते, म्हटलं हिला पारसी बाबाजी के बा हे केलं तर, बाई केली तर.
हां. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
संतोष म्हणाला चांगलं वाटेल, म्हणून मी त्या हिशोबाने लिहितो मग पारसीच्या हिशोबाने. मग ती आर्टिस्टवरनं आम्ही तिला कोल्हापुरीच्या जागी आम्ही पारसी बाई केलं.
आणि ते प्रदीप पटवर्धन यांचं कॅरेक्टर होतं, त्याला दोन बायका दाखवल्यात.
दोन बायका, दोन बायका.
येस. हां, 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 हां.
तर ते पहिल्यापासून होतं माझ्या डोक्यात की आपण असे कॅरेक्टर हे ठेवूया आणि मग तो शेवटी बाबू कालिया म्हणून तो कळेल लोकांना की हा बाबू कालिया आहे.
हम्म.
ते, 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 तिथपर्यंत कोणाला काही डाऊट येणार नाही.
हम्म, हम्म.
असे अनेक इवन विजय पाटकरचं कॅरेक्टर की जो बोलत नाही, इशारे करतो वगैरे हे करतो, कारण तो माईम खूप छान करतो विजय.
हम्म, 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 हम्म.
तर ते माईम त्याचं मी पाहिलं होतं, तर म्हटलं त्याचा तसा आपण उपयोग करून घेऊया आणि शेवटी त्याच्याकडनं आपण डायलॉग आणूया, म्हणजे लोकांना कळेल की हा इन्स्पेक्टर आहे, तो पहिल्यापासून बसमध्ये होता वगैरे. अशा गमती जमती basically.
हम्म, हम्म.
I am an entertainer. मी प्रायोगिक चित्रपट बनवत नाही कारण मला बनवता येत नाहीत. त्यामुळे ते काही चुकीचे असतात किंवा ते कोणी करू नये असं माझं अजिबात म्हणणं नाही आहे. मला नाही करता येत, मला लोकांची करमणूक करता येते असं मला वाटतं, म्हणून मी तो कर ते करण्याचा प्रयत्न करतो.
हम्म, हम्म. पण पहिल्या भागातले, जसं मी आता सतीश तारे यांचं म्हटलं, असे अनेक कलाकार आहेत जे आज आपल्यामध्ये नाही आहेत. मग रीमा जे आहेत, स- सतीश तारे आहेत, मला वाटतं प्रदीप पटवर्धन आहेत, अ, कुलदीप पवार आहेत.
कुलदीप पवार आहे,
तर किती मिस करता या दुसरा भाग बनवताना या सगळ्या कॅरेक्टर्सना?
अर्थात खूप मिस करतो, पण या चित्रपटात ते आहेत,
म्हणजे हे आपल्या सगळ्यांसाठी सरप्राईज आहे.
या चित्रपटात ते आहेत, आठवण म्हणून तरी ते आहेत.
हं, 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 हं. बरं, मराठी गाणं जे अ, लावणी किशोरी शहाणे यांना यांनी करायची, कारण किशोरीताई मागे म्हणाल्या होत्या ॲक्च्युली मी नव्हतेच कुठेच चर्चेमध्ये याच्याने, पण सचिन माझ्याकडे आ- आले आणि त्यांनी मला सांगितलं की हे तू करायचेस किशोरी. पण ते सगळं कसं झालं मला सचिनजींकडनं, कारण त्या म्हणाल्या त्यांच्याकडनं ऐक की ते का आले माझ्याकडे मी नसताना, म्हणजे मी कुठेच नव्हते.
हो, नाही काय झालं होतं, मी अकलूजला गेलो होतो एक लावणी महोत्सवाला
हं. हं.
प्रमुख पाहुणा म्हणून. तर तिकडे वेगवेगळ्या लावण्या सादर होत होत्या. त्यात एक लावणी आली माझ्यासमोर, जी सादर झाली की चला जे जेजुरीला जाऊ.
हं, हं.
आणि लोकांचा जो प्रतिसाद मिळाला त्या लावणीला, अरे म्हटलं यार कमाल आहे लावणी, तर सुपर्ब लावणी आहे. मी म्हटलं कुठली असेल काय असेल काही माहीत नाही. मग अजून काही लावण्या झाल्या, मग अजून एक फड होता, त्यांनी पण तीच लावणी सादर केली, त्याला पण तसाच प्रतिसाद. अरे म्हटलं अच्छा. मग काही लावण्या झाल्यानंतर अजून एक फड आला, त्यांनी पण तीच लावणी सादर केली. तर मी विचारलं माणसाला, म्हटलं हे वेगवेगळे फड, ते तीन फडांनी ही लावणी सादर केली,
हं.
म्हणजे आहे कोणाची लावणी? म्हणाले कोणाचीच नाही आहे, तसं पाहायला गेलं तर ही पारंपरिक लावणी आहे.
ओके.
हां, म्हटलं कोणाचे राईट्स नाही आहेत? बोलले नाही, कॉपीराईट कोणाचाच नाही आहे.
म्हटलं बरं. म्हटलं मला हे एका कॅसेटमध्ये तुम्ही करून द्याल हे? हो करून देतो म्हणाले ते. त्यांनी करून दिलं मला.
हं, हं.
मग मी ती लावणी घेऊन जितेंद्र कुलकर्णीकडे गेलो. मी म्हटलं मला ही लावणी पाहिजे, आपण उत्तराताईंकडनं ही लावणी गाऊन घेऊया. त्याचं इंटरल्यूड म्युझिकसुद्धा तसंच आहे जसं त्या वेळेला होतं, कळलं. आणि अंतरेसुद्धा दोनच ठेवले, बाकीचे काही अंतरे त्यांनी नवीन लिहिले होते, ते थोडेसे पॉलिटिकल होते, त्याची मला गरज नव्हती.
हं, हं. गरज नव्हती. हं.
मला फक्त जेजुरी, चला जेजुरीला जाऊ हा जो फील आहे ना, भक्तिरसाची लावणी आहे ती. आणि माझं पूर्ण पिक्चर भक्तिरसाचं आहे.
हं.
कॉमेडी जरी असलं तरीसुद्धा ते भक्तिरसाचं आहे पिक्चर.
हं.
तर त्यात लावणीसुद्धा मग कुठली तरी अशी नखरेल लावणी वगैरे नको होती मला.
बरोबर.
भक्तिरस जर मिळत असेल मला तर मग माझ्या चित्रपटात ती जाऊ शकते. मग ती लावणी मी विचारलं त्याला, तो म्हणाला आपण करूया.
हं.
मग मी संतोषला बोलवलं, म्हटलं आपण असा एक ट्रॅक टाकूया की बस थांबते, नादुरुस्त होते, मग अशोकला ते ढोलकीचा आवाज येतो आणि मग तो जातो आणि मग ते सगळे पैसे उडवतो, मग ती बाई कशी ती परत देते.
हं, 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 हं.
एक मिनी लव्ह स्टोरी म्हणून आपण त्याचा वापर करू शकतो, आपल्याला एक ब्रेक पण मिळेल.
हं.
तो म्हणाला आयडिया खूप छान आहे. मग ती रेकॉर्ड करायला मी त्याला दिली, म्हटलं तू तयारी करून ठेव. मग मी किशोरीकडे गेलो की म्हटलं तू हे करायचंच असं मला वाटतं, तू आत्तापर्यंत स्क्रिप्टमध्ये नव्हतीस पण आता आहेस.
पण त्यावेळेला बऱ्याच इतरही अभिनेत्री होत्या म्हणजे किशोर.
ते किशोरीला मी इंट्रोड्यूस केलेलं आहे.
हो.
हां, किशोरी आमच्या घरची ॲक्टर आहे आणि ती अप्रतिम डान्सर आहे आणि मला ती दिसली करताना,
हं. हं, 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 हं.
तर त्यामुळे मी तिच्याकडे गेलो.
त्यावेळेला खूप सरप्राइजेस तुम्ही आम्हाला दिले होते. जसं किशोरीताईंचं आत्ता आपण म्हटलं की याच्या त्या गाण्यातनं त्या दिसल्या. जॉनी लिव्हर होते, त्यांचं रॅप सॉन्ग रॅप होतं. अ, सोनू निगम अ, होते, त्यांचं गाणं होतं. या सिनेमात असे काही सरप्राइजेस आहेत का? हिंट द्या.
नाही, सरप्राईजेस नाही आहेत, पण हे पिक्चरच नवरा माझा नवसाचा टू बाय इटसेल्फ एक सरप्राईज आहे.
<chuckles>
यात ॲडॉन्स आहेत. म्हणजे नवरा माझा नवसाचा टू आपण जे टू म्हणतो याचा अर्थ फक्त दुसरा भाग आहे असं नाही. तिथे एक कपल होतं पहिल्या पिक्चरमध्ये, इथे दोन कपल आहेत.
हं. हं.
त्यामुळे it is नवरा माझा नवसाचा टू. आणि दुसरं कपल जे आहे ते ॲड ऑन आहे. म्हणजे आता त्या चित्रपटात आम्ही दोघं नवरा बायको तर होतोच, पण आम्हाला बाळ नव्हतं.
हं, हं, हं. हं, हं, हं.
आता ह्या चित्रपटात आम्हाला एक मुलगी आहे जी लग्नाच्या वयाची आहे, जी हेमल इंगळे तो रोल करते, जी आम्हाला मुलीसारखीच आहे, ती तो रोल करते.
हो, हेमल आहे. हं, हं, हं.
आणि तिने एक मुलगा शोधलाय, तो रोल स्वप्नील जोशी प्ले करतोय.